2 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये भारताचे विद्यमान गृहमंत्री amit shaha हे आले होते. त्यांनी raigad वरती जाऊन शिवरायांच्या जे समाधीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर जे काही कॉन्ट्रोवर्सी त्यावरती करायचा प्रयत्न हे विरोधकांना केला, त्यामध्ये एकच नाव अग्रेसर होतं, संजय raut. बाकी त्या विषयावरती महाराष्ट्रामध्ये कुणीच आक्षेप नाही घेतला, पण संजय राऊतांना थोडीशी खाज असल्यामुळं त्या गोष्टी झाल्या. आता amit shaha महाराष्ट्रामध्ये आले आणि त्याचं कुणी राजकारण नाही केलं किंवा ही जी महायुती आहे यामध्ये थोडासा खोडा घालायचं कोणी काम नाही केलं तर मिळवलंच. amit shaha आल्यानंतर जे काही चर्चा चालल्या होत्या त्या पहिली जी चर्चा होती एक त्या पहिलंच राऊतानं एक गोष्ट पसरवून ठेवली होती. त्यांनी एक्सवर पोस्ट केली, एक बकरा हा त्या ओंडक्यावर लाकडावर थांबला होता आणि त्याच्या खाली लिहिलं होतं SNC Eknath Sambhaji Shinde. आणि ते त्याचं स्पष्टीकरण करतात की एकनाथ शिंदेंचा बळी या ठिकाणी खाटकं घेणार हा त्याखाली मजकूर होता. म्हणजे याचा म्हणायचा अर्थ असा आहे की कुणीतरी झालं, कुणीतरी सांगितलं की eknath shinde यांचा बळी घेणार, त्यांचा बळी हा त्या ठिकाणी होणार. आणि कोणतरी एक नेता आहे, कोणतरी कुणाला सांगितलं, कोणतरी कुणाला बघितलं, हे उडवा उडवी आणि हे लॉजिक लावायचा त्यांनी प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न ही फुसका निघाला. पण काही बघा, ह्या 5-6 महिन्यामध्ये लोकसभेनंतरपासून जे काही मीडिया ट्रायल चालली आहे महाराष्ट्रामध्ये, जे काही मीडियाच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून जे काही पसरवायचं काम चाललंय ते खूप धक्कादायक आहे. eknath shinde, devendrafadnavis आणि जी महायुती आहे, ही महायुती कसं डिस्ट्रॉय करता येईल याकडे यांचं लक्ष आहे. आता मागचं जे बीडचं प्रकरण होतं त्या प्रकरणावरती हे मूग गिळून शांत बसले होते. मला आठवत नाही त्या विषयावरती राऊत काय बोलले असेल किंवा राऊतांनी कुठली भूमिका मांडली असेल. राऊतांनी या विषयावरती काही नाही बोललं आणि त्यांनी कुठली मोठी भूमिकाही त्यावरती मांडली नाही. शेतकऱ्यांच्या झालेल्या आत्महत्या आतापर्यंत काँग्रेस काळामध्ये आणि त्यानंतरही ते यावरती काही नाही बोलले. त्या सर्व प्रकरणावरती कुणीच काही नाही बोललो, ना विपक्ष नाही बोलला, ना कुणी काहीच नाही बोललं. म्हणजे कुणी मरू, कुणी काय करू, विकास कामं कुठले रखडलेत का, कुठल्या काय गोष्टी आहेत का, एक विपक्ष आणि सत्ताधारी म्हणून काय करता येईल का महाराष्ट्राकरता, जनतेचा विकास, आपण ज्या लोकांच्या मतावरती एवढ्या उड्या मारतो त्या मताला न्याय द्यायची कामं किंवा भविष्यामध्ये आपला पक्ष जिवंत ठेवायचा असेल तर काहीतरी ॲक्टिव्ह हे असलंच पाहिजे. पण यावरती कुणीही कुठलाही पक्ष विरोधक त्यावरती काम करत नाहीत.
मग नेमकं ते एकच विषय करतात, म्हणजे कुठल्या कामाविषयी काय बोलून काय होणार नाही यांना माहित आहे. फक्त कशी कुठली कॉन्ट्रोवर्सी करता येईल, कशी कुठल्या गोष्टीला हवा देता येईल, हे एवढं हे प्रामाणिकपणे हे करतात. आता eknath shinde आणि amit shaha यांनी पुण्यामध्ये एक भेट घेतली, मुंबईला एक भेट घेतली आणि त्यांना जायला विमान नाही भेटलं आणि त्या भेटीमध्ये त्यांनी तक्रारी केल्या amit शहांना की कुणाविषयी, दादाविषयी आणि भाजपविषयी. हे अशा गोष्टी बाहेर येत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल या ठिकाणी हे नेमक्या बातम्या का लावल्या जातात. आता ती भेट एकांतामध्ये झालेली आहे का त्यांनी सगळे माईक लावून सगळे त्यांनी मीडिया ट्रायल केली दोघांनी? नाही केली, कारण ते भेट ही एकांतामधली भेट होती. कारण amit shaha आणि शिंदे या दोघांचं जे रिलेशन आहे, मोदी साहेब शिंदे यांचं जे रिलेशन आहे हे पूर्ण महाराष्ट्रांना माहिती आहे. बघा, ज्या वेळेस त्या पद वाटण्यापासून सीएम पदासाठी जो काही मीडिया ट्रायल चालली होती त्यामध्येही eknath shinde स्पष्ट बोलले होते की मी माझे नेते हे amit शहाजी आणि मोदी आहेत, मी त्यांच्याशी बोलून ते म्हणतील ते मी करायला तयार आहे. कारण स्पष्ट मत आहे बघा. आता याचं कारण काय माहिती आहे का, ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी आपले 40 आमदार आणि सोबत 8 तत्कालीन मंत्री यांच्यासोबत त्यांनी शिवसेनेसोबत बंड केला, कारण भाजपच्या सोबत शिवसेना पूर्वी होती आणि त्यांनी तसं भाजपला उघडं पाडलं. मोदींच्या चेहऱ्यावरती मोदींचा चेहरा दाखवून मतं घेतले, नंतर त्या मतदारांशी गद्दारी त्यांनी 2019 मध्ये केले आणि ती गद्दारी, तो अपमान जो झाला होता, त्या गोष्टी होत्या, त्याचा करेक्ट कार्यक्रम हा केला, पण तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आजही भाजप सत्तेमध्ये असण्यासाठी आणि त्यावेळेस पण भाजप सत्तेमध्ये येण्यासाठी मित्रपक्षासह याला रिस्पॉन्सिबल फक्त एक व्यक्ती आहे, ते म्हणजे एकनाथरावजी शिंदे. आता शिंदे साहेब त्यावेळेसही amit shaha मोदी यांच्या भरोश्यावर आज त्यांनी मोठा निर्णय घेतला होता. पुढे भविष्यामध्ये काय होईल काय नाही याची कल्पना काहीच नाही, पण ती रिस्क घेतली गेली आणि ते रिस्क ही सक्सेस झाली आणि ते एवढी सक्सेस झाली 2024-25 मध्ये सुद्धा मतदारांनी दाखवून दिलं की ही जे त्रिकूट आहे एकनाथ शिंदे, देवाभाऊ आणि अजितदादा, हे त्रिकूट अतिशय चांगलं आहे, यांचे कार्य हे चांगले आहेत, म्हणून लोकांनी त्यांना परत निवडून दिलं.
म्हणजे एक आपल्या अंगावरती गद्दारीचा शिक्का होताच, तो शिक्का ही जनतेनं पुसून टाकलाय 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो. आणि याच गोष्टी यांच्या पचनी पडत नाहीत. यांना फक्त कुठल्याही अवस्थेमध्ये संजय राऊत, उबाठा गट यांना या ठिकाणी सत्तेमध्ये यायचं आहे, पण ते शक्य होत नाही अशी टिप्पणी जे पाटलांनी केलेली आहे, चंद्रकांत पाटलांनी, अशीच news येते. मग आता यांचं दुखणं झाले काय, यांचं थोडंसं युगो हर्ट झालेला आहे. युगो म्हणजे त्यावेळेस मातोश्रीवर आपल्याला भेटण्यासाठी वाट बघणारा शिंदे गट, आपली वाट बघणं किंवा आपल्या ऑर्डर मानणारा गट, त्या व्यक्तीला आपलं आदित्य लेकरू बाळ सुद्धा आर्तर बोलायचं. मग तो व्यक्ती आज महाराष्ट्रामध्ये एक चांगलं प्रतिष्ठित असं एक गट घेऊन, एक खरी शिवसेना घेऊन वावरतोय, फिरतोय आणि ती शिवसेना सत्तेमध्ये आहे. आणि जे लोक आमची शिवसेना खरी आहे, आम्ही बायोलॉजिकल त्यांची मुलं आहोत या गोष्टी सांगतात, त्यांना जनतेनं नाकारलंय. हाच त्यांना अपमान सहन होत नाही, त्यांचं दुखणं हितच आहे मिळेल. मग या ठिकाणी ह्या मीडिया ट्रायल चालवून, ह्या गोष्टी पसरवून मीडियामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत शिवसेना शिंदे साहेबांचे आणि भाजप अजित पवार गटांचे, यामध्ये कसं असंतोष म्हणजे एकनिष्ठता त्यांच्यामध्ये राहू नये आणि खाली लोक हे एकत्रित काम करू नये यासाठी एवढं काही चाललेलं आहे. आता दोघांची बैठक आहे, बैठक एका रूममध्ये बंद दाराआड बैठक आहे, त्यामधल्या गोष्टी बाहेर कशा आल्या? आता फक्त विषय या ठिकाणी आपण दोन विषय मान्य करू शकतो. पहिला विषय होता तो म्हणजे पालकमंत्रीपदाचा Raigad वरून, त्या ठिकाणी भरत सेठ आणि तटकरे मॅडम ते दोघांचा संबंध आहे त्या ठिकाणी त्या पदासाठी. आणि अजून एक गोष्ट अशीच आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे ST महामंडळ जे आहे त्यावरती शेवटच्या क्षणी खूप उशिरा जे सरनाईक साहेब आहेत त्यांची नियुक्ती झालेली आहे. मग आता या ठिकाणी दोन तीन मुद्दे असे आले तर की या युतीमध्ये शिंदेंना काय महत्त्व नाही, या युतीमध्ये शिंदेना निधी भेटत नाही, ह्या सगळ्या याच्यामध्ये हे होत नाही, ते होत नाही, असं होत नाही. बघा आता हे सरकार आहे, या सरकारमध्ये तीन मुळात पक्ष आहेत, ह्या तिन्ही पक्षाकडे हे खाते वाटलेले आहेत. जे खाते शिंदे साहेबाकडे आहेत, जे खाते देवाभाऊकडे आहेत आणि जे खाते पवार साहेबाकडे आहेत, ह्या तिन्ही खात्याचं प्रत्येक मतदारसंघामध्ये काम पडणारच आहे. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या खात्याअंतर्गत जे कामं आहेत त्यांची जे निधी आहे, जो तो मंत्री आहे त्यांना जाऊन मागावं लागणारच आहे. समजून घ्या, नगरविकास एक मंत्रीपद आहे शिंदे साहेबांचं, त्याकडे बारामतीचं म्हणा किंवा अजित पवार गटांच्या लोकांचं काम पडणार नाही का? काम पडणार त्याचं आमदारांचं. मग त्यांना निधी हा उपलब्ध करून शिंदे साहेबांना ती शिफारस करावी लागते अर्थ मंत्रालयाला, त्याशिवाय ती गोष्ट पॉसिबल नाही होत. त्याचा मंत्री हे शिंदे साहेब आहेत. असेच प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी कुठल्या एका पक्षामुळे किंवा एकामुळे होत नाही. कारण पूर्वीची गोष्ट वेगळी होती, कारण त्यावेळेस काका तिथले मेन होते, कारण सगळे काही महत्त्वाचे खाते होते ते राष्ट्रवादीकडे होते आणि खास करून ताटाखालचं मांजर म्हणून हे उद्धव साहेब होते, कारण त्यांना फक्त मुख्यमंत्रीपदाची खुर्ची दिली आणि त्यावर ते फुकट बाबूराव हे मस्त होते. पण या ठिकाणी असं नाही, अजूनही विकास कामं चालू आहेत आणि जे विकास कामं हे निवडणुकीच्या पूर्वी सुरू केले होते तेही चालू आहेत. आता निवडणुकीच्या पूर्वी जे योजना आल्या होत्या पूर्वी, त्या योजना शिंदे साहेबांच्या आधिकाखाली आल्या होत्या, कारण त्यावेळेस ह्या पक्षाचे तिन्ही पक्षांचा एक चेहरा हा eknath shinde साहेब होते. मग आता एवढं असताना सगळीकडे त्याही योजना सुरळीत आहेत, त्यामधल्या कुठल्याही योजना बंद केल्या नाहीत. आता पुढे ते कायमच्या योजना राहणार आहेत 5 वर्ष सरकार असेपर्यंत. मग जे हे काही बातम्या आहेत, हे बातम्या पसरवायचं कारण काय नेमकं? हे लोक बातम्या पसरवतात काय? शिंदे नाराज आहेत किंवा हे बळीचा बकरा आहे, कधीही कापला जाईल, खाटी खेळा कापतील, त्याच्या कुठल्याही गोष्टी असतील, फक्त हे निव्वळ पोरखेळपणा चाललाय. आता BMCची निवडणूक आहे. अहो सगळ्यात जास्त आमदार अजित पवारांपेक्षा जास्त आमदार हे शिंदेचे आहेत आणि शिंदेचे आमदार हे उबाठापेक्षा भरपूर आहेत. 56 आमदार आहेत शिंदे साहेबांचे, 20 आमदार आहेत उद्धव ठाकरेंचे, 100 जागा लढवून सुद्धा, आणि 80 लढवून 56 हे शिंदे शिवसेनेचे आहेत. त्यांना यश मिळाले, त्यांचं कामही चांगलं चालू आहे. काही आता बघा, घर म्हटलं भांड्याला भांडं लागतंयच. आपल्या घरामध्ये 5-6 माणसं असतात तरीही एक लहानशी घरातली कुरबुर असतेच, ते आपण गोष्टी नाकारू शकत नाही. पण नेमकं ही युती तुटणार, शिंदेंना धोका मिळणार, गद्दारांसोबत असंच व्हायला पाहिजे, देवेंद्र फडणवीस ही असंच करतात किंवा भाजप ही सोबतचे लहान लहान पक्ष संपवतो, हे जे काही नेरेटिव्ह आहे हे फक्त फेक नेरेटिव्ह चालवलं जातंय, त्याला कुणी बळी पडू नका. या नेरेटिव्हचा फक्त एकच अर्थ आहे की कसा यांच्यामध्ये असंतोष निर्माण होईल, असं नेते जे आपले कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये नाराजी कशी निर्माण होईल आणि कार्यकर्त्यापासून जर नाराजी निर्माण झाली तर जे काही मंत्रिमंडळ आहे ते सुद्धा सुरळीत चालणार नाही आणि परिणामी जे निवडणुका आहेत मनपाच्या त्यामध्ये याचा इम्पॅक्ट हा दिसून येईल. फक्त एवढंच करायचं काम आहे इथं प्रामुख्याने हे लोक करतात. ह्या लोकांना कुणाचा कळवळावर काही नाही किंवा कुणाची काळजी नाही. अहो शिंदे साहेबांनी ते रिस्क घेतले, त्यामुळे हे हिंदुत्ववादी पक्ष एकत्रित येऊन आपले जे वज्रमूठ आहे त्यांनी बांधून ते बसले सत्तेवरती.
ते आपली बाजू मांडतात कणखरपणे, दोघांची विचारसरणी एकच आहे. मग अशा वेळेस या दोघांना कसं वेगळं करता येईल आणि त्या ठिकाणी आपण कसं घुसू याकडे यांचं लक्ष आहे का, तिथं असा एक प्रश्न पडतो. काय घडलंच नाही, दाखवायचा फक्त प्रयत्न होतोय. आता यांच्या घरात काय चाललंय, आता महाविकास आघाडी, इंडी आघाडी किंवा यांचीच आता सध्या नसलेली कुठलीही आघाडी, आपलं घरात काय चाललंय, आपल्या ताटामध्ये काय आहे याकडे पूर्णपणे लक्ष असायला पाहिजे. पण सवय लागलेली दुसऱ्याच्या घरामध्ये वाकून बघायची, ते सवय जाणार नाही. फक्त एक महत्त्वाची विनंती आहे, म्हणजे हे भविष्यामध्ये राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. उद्धव ठाकरे परत इकडे येऊन सुद्धा बसतील, पण ती शक्यता सध्या नाही. आणि हे सगळ्यात मोठं दुखणं आहे ह्या लोकांचं. आणि त्यामुळं जो हा चाललेला फेक नेरेटिव्ह आहे, हा फेक नेरेटिव्ह फक्त हाच आहे. बाकी भाजप, शिंदे, अजित पवार या तिघांमध्ये कुठेही काही कलगीतुरा नाही. इंटरनेट आंतरिक त्यांचे वाद असतील तेही चर्चेतनं ह्या गोष्टी क्लिअर होतील. पण जे काय चालवलंय हे खूप भयानक आहे. अशा कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. नमस्कार.